मित्रांनो, उद्या मोठी दर्श मौनी अमावस्या आहे. मौनी अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरावरून ही एक वस्तू ओवाळायची आहे आणि या ठिकाणी ती वस्तू टाकायची आहे. या उपायाने ही वस्तू ओवाळल्याने आपल्या घरावरची सर्व वाईट बाधा, सर्व नजरदोष, राहू केतूचा वास, नकारात्मकता, कोणाची नजर लागलेली असेल ते सगळं काही या एका वस्तूने आपल्या घरावरून नष्ट होईल. एकदा नक्की मित्रांनो हा उपाय, हे काम तुम्ही करून बघा. मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपल्या घराला कोणाची ना कोणाची वाईट नजर लागते. वाईट नजर आपल्या वास्तूवर, आपल्या घरावर पडते आणि यामुळे आपल्या घरात आजारपण वाढतं, घरात कटकटी वाढतात, चिडचिड होते, समाधान नसतं, शांतता नसते, पैसा टिकत नसतो. मग यासाठीच वास्तुदोष निर्माण होतो आणि यासाठीच वास्तुदोष म्हणजे आपल्या घरावरच्या वास्तूवरचे दोष दूर करण्यासाठी काही उपाय, काही तोडगे, काही सेवा सांगितली जातात. परंतु अमावस्याचा हा दिवस एवढा मोठा आणि महत्त्वाचा असतो की या दिवशी जर आपण आपल्या वास्तूची, आपल्या घराची नजर काढली तर ती नजर नक्की उतरते. आणि नजरच उतरत नाही तर आपल्या घरावरील वाईट शक्ती, राहू केतूचा वास, नकारात्मकता, प्रत्येक जी वाईट गोष्ट आहे, प्रत्येक बाधा आपल्या घरावरून, आपल्या वास्तूवरून दूर होते. म्हणून हीच अमावस्या नाही तर प्रत्येक येणारी अमावस्याला आपण घराची नजर नक्की काढायची. दुकान असेल तर दुकानाची नजर काढायची, ऑफिस असेल तर ऑफिसची नजर काढायची. वास्तूची, घराची नजर कशी काढायची हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यासाठी आपण एक पूजेचे नारळ विकत आणायचे आहे आणि हा उपाय, ही नजर तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही काढू शकतात. फक्त जोपर्यंत दिवस आहे तेव्हाच काढायची, संध्याकाळ किंवा रात्र सुरू झाली की नाही. तर तुम्ही पूजेचे नारळ आणायचं, ते सोलायचं नाही कारण ते आपल्याला फोडायचं नाही. हे नारळ आणून त्याला स्वच्छ शुद्ध पाण्याने धुवून घ्यायचं, पाण्यातून ओलं करायचं आणि आपल्या घराच्या मुख्य दाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं. उभं असं राहायचं की आपण घराच्या आत बघतो आहे असं उभं राहायचं, घराच्या बाहेर जाऊन, उंबरठ्याच्या बाहेर जाऊन. आणि त्यानंतर आपल्या मुख्य दारावरून 7 वेळेस जसं आपण आरती ओवाळतो तसा नारळ ओवाळून घ्यायचा. फक्त आपण आरती ओवाळताना तिथल्या तिथे गोल फिरवतो, पण नारळ तिथल्या तिथे गोल नाही फिरवायचा. त्याला मुख्य दारापासून तर खाली असा मोठा गोल फिरवायचा आणि 7 वेळेस ओवाळून घ्यायचा, घड्याळीचा काटा जसा फिरतो तसा. त्यानंतर तो नारळ ओवाळून झाल्यानंतर घराचा आत त्याला घेऊन जायचं नाही, त्याला घराच्या बाहेर घेऊन जायचं, थोडं लांब जायचं, 10 पावलं तरी लांब जायचं, 10 पावलं तरी लांब जायचं आणि तिकडे टाकून द्यायचा. कुठेतरी झाडाच्या खाली ठेवून द्यायचा. 4 रस्ते असतील, चौफुली असेल तर तिथे ठेवून द्यायचा, मंदिर असेल तर मंदिराकडे ठेवून द्यायचा, पाणी असेल तर पाण्यात विसर्जन करायचा. अशा ठिकाणी तुम्ही ठेवा जिथे कोणाचेही लक्ष नसेल, कोणी तुम्हाला विचारणार नाही.
अशा रीतीने हा उपाय, हा तोडगा, ही नजर तुम्हाला काढायची आहे. नक्की करा, खूप चमत्कारी आणि खूप शक्तिशाली हा उपाय आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.